वारकरी संप्रदायाची पायीक असलेली ही सगळी मंडळी ज्या वेळेला मोठमोठे कीर्तनाचे कार्यक्रम होतात त्यावेळेला हीच ही सगळी मळणची तरुण मंडळी त्या कीर्तनामध्ये सुद्धा तल्लीन होऊन नाचत असतात. आणि हा खास ताशेवाला जो या संघाची अतिशय भक्कम बाजू आहे ती म्हणजे ताशावादन. ज्ञानोबा तुकारामाचा गजर करत या ठिकाणी सुंदर असा प्रवेश होतोय मळण संघाचा. हा हा ताशा, अप्रतिम असं ताशाचं वाद्य या ठिकाणी खाली बसून सुद्धा गजर केला जातोय. अतिशय सुंदर टाळाचा पुरेपूर वापर, तालबद्ध असं नृत्य. वा वा वा. या ठिकाणी काही चित्तथरारक प्रकार, कवायत प्रकार म्हणा काही म्हणा सादर केले जातात. मयूर साळवी आणि त्याचा सहकारी. ज्या ज्या क्षणाला तुम्हाला आवडेल त्या त्या क्षणाला टाळ्या वाजवायच्या आहेत. हा पहिला प्रकार होता, अजून बरंच काही दाखवलं जाणार आहे. आणखी एक वेगळा प्रकार, आणि या प्रकारासाठी टाळ्या कमीच पडणार आहेत. अतिशय जबरदस्त, वा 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 वा, लाजवाब. सलाम केला जातोय रसिक मायबाप प्रेक्षकांना, सलाम असणार आहे तो या ठिकाणच्या आयोजकांना.
या ठिकाणी पुन्हा एकदा प्रवेश होतोय मयूर साळवी आणि त्याचा सहकारी. एकावर एक दोन कलाकार. वरच्या कलाकाराच्या डोक्यावर पेटी समई, खालच्या कलाकाराच्या पायाखाली स्टीलचे पेले. पेल्यावर उभा राहिलेला हा कलाकार पायात पेले धरून तो पेल्यावर चालत चालत येतोय. आहा,
भीमरूपी महारुद्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. हनुमान हनुमान बजरंग बली की.
या ठिकाणी या मळणगावचं हे पूजेचं वाद्य वाजवलं जात आहे. सुरुवातीला पूजा केली जाणार आहे अर्थातच आई व्याघ्रांबरी मातेची. हा एक आगळा वेगळा प्रकार आपण पाहतोय. चार कलाकार उभे आहेत, त्याच्यावर एक कलाकार आणि त्याच्या पोटावर हा कलाकार उभा राहतोय आणि पुष्पवृष्टी करतोय व्याघ्रांबरी मातेच्या या पालखीवर. आणि आता खऱ्या अर्थानं या ठिकाणी पालखी नृत्याला सुरुवात होणार आहे. सूड मारला जातोय. या ठिकाणी शिड्यांचा वापर सुरुवातीलाच केला जातोय. चार कलाकार खाली आहेत, दोन कलाकार त्याच्या वरती आहेत, दोन्ही बाजूला दोन शिड्या वापरल्या जात आहेत. आणि या ठिकाणी हा पहिलाच मनोरा सादर केला जातोय. आणि एक वेगळा प्रकार जो कुठल्याही संघाने आतापर्यंत सादर केलेला नाही. प्रेक्षक, जर हे तुम्हाला दृश्य आवडत असेल तर टाळ्या वाजवायला अजिबात मागे पुढे पाहू नका. वा वा, या ताशेवाल्याचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. सुंदर असं खणखणीत वाद्य या ठिकाणी वाजवलं जात आहे. ढोलवादक दत्ताराम धामणसकर, स्वप्नील साळवी, जितूदादा पाटील आणि सावंत असे चारही जबरदस्त ताकदीचे ढोलवाले या ठिकाणी मळण संघामध्ये. आणि त्याहून जबरदस्त ताकदीचा हा छोटा ताशेवाला. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
पारंपरिक पद्धतीचं वाद्य आणि पारंपरिक पद्धतीचं नृत्याला सुरुवात होते या ठिकाणी. चंडिकाई देवी पालखी नृत्य पथक, मळण, तालुका गुहागर. पुन्हा एकदा एक कलाकार संपूर्ण पालखीचा भार आपल्या पाठीवर घेऊन ती फिरवण्याचा प्रयत्न. वा वा वा, सुंदर. आज सुरुवातीपासून ढोलवाले या ठिकाणी अतिशय वेगामध्ये. वा, वाद्याचा प्रकार बदलतोय. आहा आहा आहा, लाजवाब ताशावादन. एक वेगळा मनोरा सादर केला जातोय. तीन कलाकार एकत्र येऊन मनोरा सादर केला जातोय. अतिशय सुंदर. पूर्णपणे पारंपरिक वेशभूषेमध्ये या ठिकाणी आपली कला सादर करत असताना मळणचा हा संघ सुरुवातीपासूनच गतिमान झालेला संघ. खूप काही वेगवेगळे प्रकार या संघाकडून अजून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. हे सनई वादक सुद्धा वयोवृद्ध सनई वादक, या सनईमधून सुद्धा सुंदर सुंदर अशी जुन्या प्रकारची जुन्या काळातली गाणी ऐकायला मिळत आहेत. सनईला सुराची साथ आहे, ढोलाला ताशाची साथ आहे आणि या ठिकाणी या पालखी नृत्य पथकाला रसिक प्रेक्षकाला तुमच्या टाळ्यांची साथ आहे. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. परत एकदा सन्मान केला जातोय मळण संघाकडून. सुंदर असं नियोजन असलेली ही गुहागर तालुका पत्रकार संघाने आयोजित केलेली भव्य दिव्य जिल्हास्तरीय स्पर्धा. कला सादर करत असताना प्रत्येक कलाकाराच्या चेहऱ्यावरचे हावभाव हे सुद्धा तितकेच चांगले वाखाणण्याजोगे असतात. छोटासा हा ताशेवाला, परंतु ताशा वादनाची त्याची कला मात्र अतिशय अप्रतिम अशी कला.
सुंदर असं सादरीकरण आतापर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं ते मळण संघाकडून. जशी जशी वेळ वाढत जाणार आहे तसं तसं या संघाचा परफॉर्मन्स हा गतिमान होत जाणार आहे. निशाणवाला आणि झांजवाला हे दोन कलाकार, या दोघांच्या हातामध्ये दहा गुण आहेत. बघूया कशा प्रकारे ते आपल्या संघाला जास्तीत जास्त गुण मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. अतिशय सुंदर हा एक वेगळा प्रकार. पूर्णपणे कलाकारांचं डोकं खाली जमिनीकडे आहे, एकमेकाकडे न बघता केवळ इशाऱ्यावर पालखी नाचवली जाते. यानंतर स्पर्धक क्रमांक पाच वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी तालुका चिपळूण. आपल्यासाठी पहिला पुकार आहे, आपण तयार राहायचं आहे. तनाळी संघ आपल्यासाठी पहिला पुकार, आपण तयार राहायचं आहे. वाद्याचा प्रकार बदलतोय, हा एक वेगळा प्रकार. ही नृत्याची चाल फक्त आणि फक्त मळण संघच मारतो आतापर्यंत. खाली चार कलाकार झोपलेले आहेत, त्याच कलाकारांना अजिबात पाय न लावता त्यांच्या वरून या ठिकाणी पालखी नाचवली जाते. आहा, वा वा वा, ताशेवाला अप्रतिम. ताशेवाल्याचं कौतुक करायला शब्द अपुरे पडतात, एवढे सुंदर असं ताशा वादन या ठिकाणी ऐकायला मिळतंय. या ठिकाणी चारही ढोलवादक आज वेगळ्याच जोशामध्ये, वेगळ्याच आवेशामध्ये, सुरुवातीपासून जी त्यांनी लय पकडली ती शेवटपर्यंत आज या ठिकाणी जितूदादा पाटील यांना आपल्या सहकाऱ्यांना काहीतरी वेगळंच या ठिकाणी मनोबल उंचावलेलं दिसतंय. अतिशय खणखणीत असं वाद्य सुरुवातीपासून सादर केलं जात आहे मळण संघाकडून. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय.
मयूर साळवी आणि त्याचा सहकारी या संघाचा हुकमी एक्का मयूर साळवी. निश्चित काही नवीन संघांना या संघाकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे. वा वा वा, सुंदर. या ठिकाणी या संघाचा परफॉर्मन्स जवळजवळ मध्यंतराच्या पुढे गेलेला आहे. अजून काहीतरी वेगवेगळे प्रकार या संघाकडून सादर केले जाणार आहेत. एका हाताने पालखीचा दांडा उंचावलेला आहे, एक हात पालखीच्या खुराला लावलेला आहे आणि ढोलाच्या तालावर, तासाच्या तालावर या ठिकाणी पालखी नाचवली जाते. सुंदर असं नियोजन केलेली ही संपूर्ण स्पर्धा गुहागर तालुका पत्रकार संघाच्या सगळ्या सदस्यांना धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत. अप्रतिम असं नियोजन त्यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं केलं होतं. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. निशाणवाला आणि झांजवाला हे दोघेही गतिमान होत आहेत. ढंगाव पिचाव ढंगाव पिचाव हे पारंपरिक पद्धतीचं जुन्या काळातलं हे वाद्य या ठिकाणी वाजवलं जात आहे. झांजवाला हळूहळू हळूहळू डोलायला लागलाय, त्याची गती वाढायला लागली आहे. वा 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 वा, अतिशय सुंदर असं परफॉर्मन्स आतापर्यंत या ठिकाणी मळण संघाने सादर केलेला आहे. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना चंडिकाई देवी पालखी नृत्य पथक मळण या ठिकाणी अतिशय अप्रतिम अशी कला आतापर्यंत त्यांच्याकडून सादरीकरण झालेलं आहे. अजूनही शेवटची काही मिनिटं शिल्लक आहेत.
गुहागर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय Mayuresh Patankar आणि त्यांचे सगळे सहकारी मित्र या सगळ्यांना धन्यवाद देईन. सुंदर असं व्यासपीठ या Konkan च्या तांबड्या मातीतल्या या कलाकारांना त्यांनी उपलब्ध करून दिलं. ओ हो, वा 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 वा, सुंदर, अतिशय सुंदर, वा, अतिशय जबरदस्त, सुंदर असं हे नमनातलं वाद्य या ठिकाणी सादर केलं जात आहे. वा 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 वा, प्रत्येक नृत्याची चाल ही अगदी स्पष्टपणे सादर केली जाते मळण संघाकडून. आहा, पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. हॅलो हॅलो, ढोल गतिमान होतोय, ताशा गतिमान होतोय, निशाणवाला गतिमान होतात, झांजवाला गतिमान होतात, वाद्य कलाकारांबरोबर नृत्य कलाकार सुद्धा गतिमान होत आहेत. अंतिम टप्प्यामध्ये आलेला या ठिकाणी मळण संघाचा परफॉर्मन्स अतिशय देखणे अशी कला या ठिकाणी आतापर्यंत सादर केली होती चंडिकाई देवी पालखी नृत्य पथक मळण. संपूर्ण संघ आज या ठिकाणी गतिमान आहे. सुरुवातीपासून जो संघाने पिकअप पकडलाय तो अजूनपर्यंत त्याने त्याच गतीने त्याच वेगाने या ठिकाणी चालू ठेवलेला परफॉर्मन्स. सनईवाले वादक सुद्धा तितक्याच वेगामध्ये. शेवटची पाच मिनिटं शिल्लक, शेवटची पाच मिनिटं. चार कलाकार उभे आहेत, चार कलाकार आडवे आहेत. वा, या नृत्याच्या चाली इतर संघाने सुद्धा मारल्या, परंतु मळण संघ इतरांपेक्षा वेगळ्या पद्धतीनं.
या ताशेवाल्याची खासियत आहे, इतर ठिकाणी ढोलाच्या तालावर ताशा वाजत असतो, परंतु या ताशाच्या तालावर ढोल वाजतायत. अतिशय सुंदर असा कडक परफॉर्मन्स आतापर्यंत या ठिकाणी या संघाकडून सादर झालाय. निशाणवाला झांजवाला दोघेही यावली कलाकार या ठिकाणी आता बहरामध्ये येत आहेत. शेवटची चार मिनिटं शिल्लक, चार मिनिटं शिल्लक. झांजवाल्याला आता या ठिकाणी जावी दिलेली गेली आहे आणि त्याची स्प्रिंग या ठिकाणी हलायला लागली आहे. वा वा वा. वाघजाई देवी पालखी नृत्य पथक तनाळी, आपण प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबायचं आहे. तनाळी संघ आपल्यासाठी दुसरा पुकार आहे, आपण प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबायचं आहे. मनोरा लावला जातोय, एकावर एक दोन कलाकार, वरच्या कलाकाराच्या खांद्यावर पालखी आहे. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना सुंदर असा मनोरा सादर केला जातोय. शेवटची तीन मिनिटं शिल्लक, तीन मिनिटं शिल्लक असताना अजून बघूया मळण संघ काही वेगळं सादर करणार का. झांजवाला बघा कसा तंगडीत तंगडी अडकवून या ठिकाणी आपली कला सादर करतोय. अतिशय सुंदर. चार कलाकार उभे आहेत, चार कलाकार आडवे आहेत, दोन कलाकारांच्या खांद्यावर पालखी आहे. अतिशय सुंदर. या वाद्य कलाकारांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. सुरुवातीपासून जी गती त्यांनी घेतली ती अजिबात कमी केलेली नाहीये. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. पुन्हा एकदा मयूर साळवी पायाखाली दोन स्टीलचे पेले आणले जातात, त्या पेल्यावर उभं राहून शेवटची दोन मिनिटं शिल्लक, पेल्यावर उभं राहून या ठिकाणी बघूया काय सादर केलं जात आहे. पेल्यावरचं नृत्य सादर केलं जाणार. वा वा वा, सुंदर. परात आणली जाते. हा कलाकार सुद्धा परातीच्या काठावर उभा राहून परात फिरवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणखी एक वाद्याचा वेगळा प्रकार सादर केला जातोय. अतिशय खणखणीत वाद्य.
हो हो, जबरदस्त, अतिशय जबरदस्त. अंतिम टप्प्यामध्ये आलेला बाबा, शेवटचं मिनिट, लास्ट वन मिनिट, शेवटचा सूड मारला जातोय. पुन्हा एकदा मयूर साळवी या ठिकाणी एका कलाकाराला आपल्या डोक्यावर खांद्यावर घेतोय, दुसऱ्या बाजूला दुसरा कलाकार. अंतिम टप्प्यामध्ये काही सेकंद शिल्लक असताना शेवटची काही सेकंद. चंडिकाई देवी पालखी नृत्य पथक मळण, तालुका गुहागर अंतिम टप्प्यामध्ये आलेला परफॉर्मन्स. सगळे कलाकार पालखीजवळ येतात, उदो उदो केला जातो आई व्याघ्रांबरी मातेचा.